हॅलो एव्हरीवन, कसे आहात? I hope तुम्ही ठीक असाल आणि मी पण ठीक आहे. तर फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे मसाला भात. मला वाटतं बऱ्यापैकी सगळ्यांना मसाले भात हा खूप आवडतो आणि मला खूप जास्त आवडतो. त्याचं झालं असं, आज आमच्या साहेबांना टिफिन नको होता, कारण त्यांच्या ऑफिसमध्ये पार्टी होती. तर ते मला म्हणाले की मला टिफिन नको. मग काय, टिफिन नको म्हटल्यानंतर ना घरात होते भाताची पार्टी. मस्तपैकी मसाला भात बनवते, कारण आमच्या साहेबांना आवडत नाही भात, पांढरा भात आवडत नाही, मसाला भात आवडत नाही, फक्त बिर्याणीचा भात तेवढा आवडतो. <laughs> म्हणून मी म्हटलं चला आपण आज मसाले भात बनवूया. जेवणच बनवायचं नाही आहे तर हा चान्स तर मी सोडणारच नव्हते. तर फ्रेंड्स, मी आज मसाला भात बनवणार आहे. तुम्हाला मी दाखवते मी कशा पद्धतीने भात बनवते. मोस्टली तर एकच पद्धत असते, पण जी मसाल्यामध्ये चव असते ना ती प्रत्येकाची वेगवेगळी असते आणि असं म्हणतात प्रत्येकाच्या हाताला एक वेगळी चव असते. त्याच प्रकारे तर तुम्ही बघू शकता आहे छोटी वाटी वाटाणा, थोडासा कांदा, कोथिंबीर, टोमॅटो आणि सुहानाचा बिर्याणी मसाला. याच्यामध्ये आपले जे रेग्युलर मसाले आहेत ते पण घेतलेले आहेत. हळद, आपला घाटी मसाला जो खूप तिखट असतो, ही लाल मिरची पावडर, ही धना पावडर आणि ही खडा मसाल्याची पावडर आणि दोन छोटी वाटी तांदूळ. तुम्हाला तर माहितीच आहे आपला घाटी मसाला खूप तिखट असतो आणि मला हा मसाला यूज करूनच भात आवडतो, कारण मिरची टाकून तेवढा भात तिखट होत नाही, म्हणून मी मिरची सहसा वापरत नाही. तर तुम्ही बघितलेलंच आहे मी काय काय सामान घेतलेलं आहे आणि आता मी भात बनवायला सुरू करते. तर भात म्हणलं की खरंच काही जेवायला नको वाटतं, काही नको वाटतं, बस मसाले भात आणि तो पण गरम गरम. आहा. <laughs> मला कमेंट करून नक्की सांगा कोणाकोणाला मसाले भात आवडतो, कारण मला खूप जास्त आवडतो आणि घरात सहसा मी भात बनवतच नाही, एकटीसाठी बनवायला खूप कंटाळा येतो, म्हणून मी पांढरा पण भात बनवत नाही आणि मसाला भात पण बनवत नाही. पण आठवड्यातून एकदा तरी प्रयत्न करते बनवण्याचा, कारण मी एकटीच खाते. तर फ्रेंड्स, तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू राहू द्या, ओके. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता मी सगळे मसाले वगैरे टाकलेले आहेत. आता चवीनुसार मीठ आणि पाणी टाकायचे.
दहा मिनिटात आपला भात तयार होतोय. तर फ्रेंड्स, हा आपला मसाले भात रेडी आहे फक्त दहा मिनिटात. कसा वाटतोय बघायला? फ्रेंड्स, कसा वाटला मसाले भात मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता मी हा भात टेस्ट करते, तुम्ही पण जेवण करा. लवकरच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. <laughs>